हे लबाड सरकार आहे, हे झोपेचे सोंग घेतलेलं सरकार आहे. आज आम्ही कुंभकर्ण या ठिकाणी घेऊन आलो होतो, पण त्या कुंभकर्णाला सुद्धा त्यांनी सोडलं नाही. पोलीस प्रशासनाने त्यांनाही ताब्यात घेऊन टाकलेलं आहे. शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीने आज साताऱ्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र सरकार म्हणजे घोषणांचा पाऊस आणि विकासाचा दुष्काळ असणारं सरकार आहे. या सरकारने अनेक योजना घोषित केल्या, पण त्यातल्या कोणत्या योजना परिपूर्ण केलेल्या नाहीत. आज तुम्ही बारकाईने विचार करा, या सरकारने एक वर्षापूर्वी सातारा जिल्ह्यासाठी एकशे पंधरा कोटी रुपये पीक विमासाठी मंजूर केले होते. यापैकी केंद्र शासनाने त्यांचा हिस्सा दिला, त्यापैकी पीक विमा कंपनीला त्यांचा हिस्सा दिला, परंतु महाराष्ट्र शासनाच्या हिश्श्याचे चाळीस कोटी रुपये एक वर्ष झालं हे शासन वर्ग करत नव्हतं. याच्यामुळे आंदोलन घ्यावं लागतंय. दोन हजार सतरा पासून ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली त्यावेळेस प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकरी वर्गाला जे सानुग्रह अनुदान या शासनाने डिक्लेअर केलं होतं त्यातला एकही रुपया आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मिळालेला नाही. किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जो निधी सेंट्रलकडून येतो त्याची अत्यंत गरज आहे. त्याचबरोबर कित्येक शेतकऱ्यांना याचा लाभच मिळत नाहीये. अनेक भागांमध्ये, दुर्गम भागामध्ये वन्यजीवांपासून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते, परंतु त्या गोष्टीची भरपाई शासनाकडून त्या स्वरूपात मिळत नाही. आज शासनाने सोयाबीनला चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपये हमीभाव जाहीर केला आहे, पण या ठिकाणचे व्यापारी शेतकऱ्यांची लूट करत आहेत. चार हजार शंभर ते चार हजार दोनशे मध्ये सोयाबीन खरेदी केले जात आहे. शेतकऱ्याचा उत्पन्नाचा खर्च देखील निघत नाही. मात्र हे सरकार आपल्या डोळ्यासमोर निवडणुका ठेवून लाडक्या बहिणींचे पैसे मात्र वेळेत वर्ग करते. हे लबाड सरकार आहे, हे झोपेचे सोंग घेतलेले सरकार आहे. आज आम्ही कुंभकर्ण या ठिकाणी घेऊन आलो होतो, पण त्या कुंभकर्णाला सुद्धा यांनी सोडलं नाही. पोलीस प्रशासनाने त्यांनाही ताब्यात घेऊन टाकलेलं आहे. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या सर्व मागण्या तात्काळ पूर्ण झाल्या नाही तर या सरकारला हीच जनता काढल्याशिवाय राहणार नाही.
आंदोलन होतं आणि काय पवित्रा होता?
जय महाराष्ट्र. शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीने आज इथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. विषय अत्यंत गंभीर आहे. हे सरकार म्हणजे घोषणांचा पाऊस आणि विकासाचा दुष्काळ असणारं हे सरकार आहे. या सरकारनं अनेक योजना घोषित केल्या, पण त्यातल्या कोणत्याही योजना परिपूर्ण केलेल्या नाहीत. आज तुम्ही बारकाईनं विचार करा, या सरकारनं एक वर्षापूर्वी या सातारा जिल्ह्यासाठी एकशे पंधरा कोटी रुपये पीक विम्यासाठी मंजूर केले होते. यापैकी केंद्र शासनानं त्यांचा हिस्सा दिला, यापैकी पीक विमा कंपनीनं त्यांचा हिस्सा दिला, परंतु महाराष्ट्र शासनाच्या हिस्स्याचे चाळीस कोटी रुपये एक वर्ष झालं हे शासन वर्ग करत नव्हतं. याच्यामुळे हे आजचं आंदोलन घ्यावं लागलं आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार सतरापासून ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली त्या त्यावेळेस प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकरी वर्गाला जे सानुग्रह अनुदान या शासनानं डिक्लेअर केलं होतं त्यातला एकही रुपया आज तागायत शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तिसरी गोष्ट, किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जो निधी सेंट्रलकडून येतो त्याची अत्यंत अनियमितता आहे. त्याचबरोबर कित्येक शेतकऱ्यांना याचा लाभच मिळत नाही आहे. अनेक भागामध्ये, दुर्गम भागामध्ये वन्यजीवांपासून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतंय, परंतु त्या गोष्टीची भरपाई शासनाकडनं त्या स्वरूपात मिळत नाही. आज शासनानं सोयाबीनला अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे, पण या ठिकाणचे व्यापारी शेतकऱ्यांची लूट करत आहेत. एक्केचाळीसशे बेचाळीसशे रुपयामध्ये आज सोयाबीन खरेदी केलं जात आहे. शेतकऱ्याचा उत्पन्नाचा खर्च देखील निघत नाही. मात्र हे सरकार आपल्या डोळ्यासमोर निवडणुका ठेवून लाडक्या बहिणींचे पैसे मात्र वेळेत वर्ग करते. हे लबाड सरकार आहे, हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आहे. आज आम्ही कुंभकर्ण या ठिकाणी घेऊन आलो होतो, पण त्या कुंभकर्णाला सुद्धा यांनी सोडलं नाही. पोलीस प्रशासनानं त्यांनाही ताब्यात घेऊन टाकलेलं आहे. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या सर्व मागण्या तत्काळ पूर्ण झाल्या नाहीत तर या सरकारला हीच जनता गाडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.